राम राम शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठणार का? तर मित्रांनो पाहूयात नेमकी काय माहिती समोर येत आहे. मित्रांनो, किरकोळ बाजारात कांद्याचे दर ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचल्याने केंद्र सरकारने देशांतर्गत बाजारातील दर नियंत्रणासाठी आठ डिसेंबरपासून निर्यात बंदीचा निर्णय हा लागू केला. केंद्रीय पथक त्यानंतर सातत्याने देशातील कांद्याची स्थिती आणि दरांचा आढावा घेत आहे. त्यात लागवड तीस टक्क्यांनी कमी असल्याचे निदर्शनास आल्यानंतर निर्यात बंदी हटविणे शक्य नसल्याची माहिती केंद्रीय अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य निर्यातदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यासमवेत झालेल्या बैठकीत स्पष्ट केलं. स्थितीचा आढावा घेण्यासाठी पंधरा मार्च रोजी पुन्हा बैठक आयोजित करण्यात आल्याचेही यावेळी सांगण्यात आले. निर्यात बंदीनंतर कांद्याचे दर पंधरा ते वीस रुपये किलोपर्यंत घसरल्यामुळे विविध राजकीय पक्षांनी आणि शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी आंदोलने केली, मोर्चे काढले. निर्यातबंदी मागे घेण्याची मागणी समितीकडे निर्यातदार संघटनेने केली. मात्र लागवड क्षेत्र गतवर्षीपेक्षा तीस टक्के कमी असल्याचा निष्कर्ष सांगून त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचे कांदा निर्यातदार संघटनेचे अध्यक्ष अजित शहा यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, एकीकडे केंद्रीय समिती निर्यातबंदी मागे घेतली जाणार नाही असे सांगत असताना याच मुद्द्यावर राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची गुरुवारी भेट घेतली. निर्यात सुरू करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी त्यांच्याकडे केली. याबाबत केंद्र सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल अशी ग्वाही शहा यांनी दिल्याचे विखे म्हणाले. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यावेळी उपस्थित होते. केंद्राचे अधिकारी दालनात बसून निर्णय घेत आहेत. शेतकऱ्यांना कांदा विक्रीचा दर परवडत नाही, त्यातून उत्पादन खर्चही निघत नसल्याने उत्पादक कर्जबाजारी होत आहेत. केंद्राने कांदा निर्यात सुरू केल्यास दरात वाढ होण्याची शक्यता आहे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. सरकारने निर्यातबंदी मागे न घेतल्यास शेतकरी निवडणुकीवर बहिष्कार घालतील असा इशारा भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी दिलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.